नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याकडे खूप सुंदर असं हाताने शिवलेल्या गोधड्यांचं कलेक्शन आहे, त्याविषयी सांगा.
हो हो हो. हो, ऍक्च्युली हाताने शिवलेल्या गोधड्या या आपल्या खूप जुनी कला आहे आणि आता ती सध्या तरी लोप होते. आता सध्याच्या जनरेशन मध्ये होत नाही. तर ही एक आपली कला आहे, भारतीय संस्कृतीची, ती जिवंत ठेवण्याचाच माझा उपक्रम आहे. आणि ह्याच्यामध्ये मला आवड आहे या गोष्टीमध्ये, हस्तकलेमध्ये, म्हणून मी नवीन नवीन प्रत्येक वेळी काढते. आता हे ॲप्लिक वरची ही गोधडी आहे, म्हणजे छोटे छोटे तुकडे एका एका व्यवस्थित असं रंगसंगतीमध्ये शिवून मी ती तयार केले, म्हणजे की जे पांघरून घेईन त्यांना पण अगदी आनंद वाटेल. आणि उबदार आहेत, आईच्या आजीच्या अगदी मायेच्या सावलीने बनवल्यासारखे आहेत. आणि आम्ही बाहेरची पण कामं घेतो, प्लस ह्याच्यामध्ये आम्ही दुपटी पण बनवतो बाळाची, त्याच्यावर ॲप्लिक वर्क करतो, जेणेकरून कसं जरा दिसायला पण बरं वाटेल की काहीतरी युनिक म्हणजे वेगळं आहे थोडं. आता हे आहे, ह्या खडाची गोधडी केली आहे, त्याच्यामध्ये मी हे असं थोडंसं कार्टून मध्ये असं ठेवलंय की चांगलं वाटतं बघायला. आणि सगळं मी हाताने केलेलं आहे, म्हणजे ह- पूर्ण हँड एम्ब्रॉयडरी आहे. हा मासा बनवलेला आहे कसा थोडा वेगळा, असं एखाद्याला बारशाला वगैरे गिफ्ट द्यायला वगैरे चांगलं, म्हणजे वेगळं काहीतरी असं हे आपण देऊ शकतो. जबली टोपरी तर नेहमीच देतो. आता हा आहे तो हत्ती केलाय. अजून आहे बरेचसे प्रोडक्ट आहेत. आणि सध्याच्या जनरेशन नुसार मला खूप डिमांड असते की इरकलीच्या किंवा खणाच्या गोधड्या बनवा. तर हे असे दोन कलर मध्ये पूर्ण हाताने शिवलेल्या गोधड्या आहेत. पूर्ण हाताने, आणि दिसायला पण छान वाटतात, कलर कॉम्बिनेशन वगैरे खूप चांगले आहेत आणि उबदार आहेत. असं वाटत नाही की हे काही आपण गरम होतंय वगैरे, काही नाही. खूप छान आहेत, पातळ आहेत, हँडल करण्यासारखे आहेत. आणि मोठ्यांच्या पण आहेत माझ्याकडे गोधड्या. प्लस मी फॅब्रिक पेंटिंग करते. आता माझं एक नवीन मी सध्या स्टार्ट केलंय, पण आता म्हणजे कसं गोधडीवर फॅब्रिक पेंटिंग करायचंय, तर त्याच्यासाठी मी एक डिझाईन केलंय, फार लवकर ते तयार होईल. तसं मी असं हे अशा बॅगा वगैरे पण मी सेल करते की भाजीसाठी वगैरे आपण तुम्ही ऑफिसमध्ये वगैरे घडी करून बॅगेत टाकली तर घेऊ शकता. त्याच्यामध्ये कसं कुशन कव्हर आहेत, छोट्या बॅग्स आहेत, मोठ्या आहेत. त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी त्याच्यामध्ये खूप छान मला प्रतिसाद पण मिळालेला आहे की हे जरा वेगळं आहे. म्हणजे हल्ली कसं मार्केटमध्ये जे मिळत नाही ते मी करते. मार्केटमध्ये ह्या गोष्टी तुम्हाला प्रिंटेड मिळतील, पण माझ्याकडे मी स्वतः हाताने शिवून मग ह्याच्यावर सगळं काम केलेलं आहे. भले वेळ लागतो पण होतं. आणि माफक दरामध्ये माझ्याकडे प्रत्येक गो- वस्तू आहे, गोधडी म्हणा किंवा बॅगा किंवा कुशन कव्हर असं.
गोधड्यांची रेंज काय आहे?
गोधड्यांची माझी पाचशे पासूनची रेंज आहे.
आणि मला असं म्हणजे कसं आपल्या समोरच्या व्यक्तीने जसं डिमांड करतील त्याप्रमाणे. काही जण म्हणतात मला आतमध्ये बेडशीट टाकून द्या, बेडशीट टाकणार. काही जण म्हणतात हल्ली ब्लँकेटचं हे लागलंय उबदार थंडीमध्ये, त्यांच्या डिमांड प्रमाणे मी करून देते असं.
आणि त्यानुसार किंमत असेल.
हो हो, त्यानुसार.
आणि अ, पिशव्या तुम्ही पेंट केलेल्या आहेत
हो हो हो, मी स्वतः केलेल्या आहेत पिशव्या.
त्यांची किंमत काय असणार आहे?
त्याची वन ट्वेंटी पासून वन फिफ्टी पर्यंत आहे.
ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.